चंद्रपूरचा राजा जटपुरा युवक गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वप्रथम मनापासून शुभकामना देतो. इथं उपस्थित सर्व गणेश भक्तांसाठी, त्यांच्या परिवाराच्या सुख समाधानासाठी नवसाला पावणारा श्री गणेश गणपती चंद्रपूरच्या राजाच्या चरणी प्रार्थना करतो की इथं उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व गणेश भक्तांच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख दे, समाधान दे, आनंद दे, आशीर्वाद दे. यांनी आज प्रेमाने माझी लाडू तुला केली, माझा सत्कार केला.
वक्रतुण्ड महाकाय
खरं तर हे प्रेम इतकं मनापासून होतं की आग्रहपूर्वक श्री गणेशाचा आशीर्वाद घेण्यासाठी निमंत्रण दिलं.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
नवसाला पावणाऱ्या राजासमोर माझी तुला झाली आणि आज भगवान गणेशाच्या समोर ही ladu tula केली.
सर्वकार्येषु सर्वदा.
मी या गणेश उत्सवामध्ये सामील झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद तर देतोच, पण श्री दीपक वेगळे त्यांच्या टीमचा मनापासून धन्यवाद मानतो की माझ्यासाठी फक्त ladu tula नाही, हा भरभरून आशीर्वादाची ऊर्जा आहे ज्यातून हजार वाघाची शक्ती घेऊन मी इथून जातो.
ॐ गं गणपतये नमो नमः.